दौंड तालुक्यातील केडगाव येथील बावीस फाटा भागात बिबट्याने घरासमोर फिरत असलेल्या कुत्र्याच्या पिलावर झडप घालून हल्ला केला आणि तोंडात धरून पळवून नेले. हा प्रकार सीसीटीव्ही स्पष्टपणे कैद झाला. या घटनेनंतर गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून बिबट्याला तातडीनं पिंजऱ्यातून पकडून जेरबंद करण्याची मागणी होतीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
गेल्या काही दिवसांपासून बारामती तालुक्याच्या उत्तर भागात म्हणजेच शिर्सुफळ, साबळेवाडी, उडवडी, कारखेल तसेच आजूबाजूच्या परिसरात चोरांची दहशत वाढलेली पाहायला मिळते. हे चोर वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असून ते परप्रांतीय असल्याचा दावा आता नागरिकांकडून केला जातोय. यामध्ये जे सीसीटीव्ही फुटेज समोर आले त्यातील एक आहे बारा सप्टेंबर रोजी आणि सव्वीस ऑगस्ट रोजीच असून त्यातून हे चोरटे लोकांच्या दहशत कशी माजवत आहेत हे या व्हिडिओमधून स्पष्ट होतोय. असं असताना बारामती तालुका पोलीस नेमकं करतात तरी काय असा सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. काहीदा तर दिवसाढवळ्या देखील या चोरट्यांकडून चोरी केल्याचा प्रकार घडला असून पोलीस प्रशासनानं यावर योग्य पावले उचलावीत अशी मागणी आता नागरिकांमधून होत आहे. गेल्या काही दिवसात चोरट्यांनी धुमाकूळ घातल्याने नागरिक देखील दहशतीखाली असल्याचं दिसून येत आहे. या व्हिडिओ चोरट्यांचे चेहरे स्पष्ट दिसत असल्याचं समोर आले. यामुळे या चोरट्यांचा बंदोबस्त होणार का असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.